भाऊ बहिणींनो, आता आम्ही फळं तोडले. आताच आम्ही रानात आलो तर फळं तोडले आता हे मस्त. तर हे फळं खाले मस्त चांगले चवदार लागते. तुमची दादी सुद्धा आहे, मी सुद्धा. आता हे फळं मस्त आम्ही खातो. तर मस्त गोड आहे.
म्हणजे भावांनो असं आहे, हे फळं आहे भोकराचे फळं. आणि हे बघा आमच्या वावरामध्ये झाड आहे, बघा कसे तोरण तोरण लागून आहे पा, कसे जबरदस्त लागून आहे. खाली एकदम चविष्ट भावांनो, आरोग्यवर्धक, पोटाचे विकार असो काचे विकार असो खतम होते, शक्तिवर्धक आहे, आरोग्याला एकदमच चांगला आहे. दाखवतो पण तुम्हाला आता तोडतो आता पुन्हा, थोडंसं हात नाही पुरत फेकते येतं पा, हे पाहून घ्या. हे बघा हे असे अशा प्रकारे आता तोडतो आम्ही हे. हे बघा, हे हे बघा, हे तोडले पा, हे बघा, हे बघा असे तोडतो आता हे फळ आम्ही. तुमच्याकडे आहे का भावांनो असे फळं? तुमच्या रानामध्ये असो किंवा तुमच्या परिसरामध्ये असो किंवा विकायला भेटते का असे फळं? मला वाटतं हे फळं सहसा विकायला मिळत नाही कुठं, पण तब्येत एकदम चांगली आहे. आणि काही वेगवेगळ्या वेगळ्या गोष्टीचे फळं आहेत इकडे, पण हे फळं जात नाही. मी नाही पाहिले तर मी अजून कुठं नाही पाहिलं हे फळं. पण हे फळं प्रत्येकाने खाल्ले पाहिजे, एकदम राहते तब्येतीले. याला म्हणते भोकराचे फळं, त्याला म्हणते बाळगुंदन, लासोळा म्हणते, याले लसोडा म्हणते, गोत म्हणते, गोत म्हणते, लई याला नाव आहे भावांनो. पिस्टन म्हणते, का म्हणते म्हणा बाळगुंदा, असं वेगवेगळे लई नाव आहे याले वेगवेगळ्या भाषेमध्ये. असं आहे पा.
या सुद्धा आता तुम्ही सुद्धा खा फळं खाले आमचे, आम्ही सुद्धा खाता आता मस्त.
हम्म असे फळं तुम्ही आयुष्यात खाल्ले का सांगा कमेंटमध्ये भावांनो, नक्की सांगा कमेंटमध्ये. म्हणजे आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पाहत राहा आमचे मोठाले व्हिडिओ. नमस्कार.